हॅलो फ्रेंड्स, मॅथ लर्निंग हबमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत टाईप्स ऑफ अँगल, कोनांचे प्रकार. जॉमेट्रीमधला हा टॉपिक आहे. तर आपण आज वेगवेगळ्या कोनांचे प्रकार, अँगल्सचे प्रकार बघणार आहोत. त्यात पहिला आहे ॲक्यूट अँगल. मग हे अँगल जे आहे ते मेजर करण्यासाठी आपल्याला या प्रोट्रॅक्टरची गरज लागते. हे अशा प्रकारचं प्रोट्रॅक्टर असतं, त्याच्यामध्ये मेजरमेंट दिलेले असतात सगळे. तर या मेजरमेंटवरून आपल्याला हे अँगल्स जे आहे ते काढता येत असतात. तर पहिला जो टाईप आहे आपला ॲक्यूट अँगल. मग तो कसा काढणार? तर हे जे प्रोट्रॅक्टर असतं हे असं सेंटरला ठेवायचं. इकडच्या बाजूला 0 डिग्री असतो, वरती 90 डिग्री असतो आणि इकडं 180 डिग्री असतो. तर मग ॲक्यूट अँगल काय असतो? तर 0 आणि 90च्या मधला जे काही अँगल्स असतील, जे नंबर्स असतील, तर ते सगळे ॲक्यूट अँगल असतात. म्हणजेच लेस दॅन 90 डिग्री. या 0 ते 90मधले जे काही अँगल्स राहतील त्याला ॲक्यूट अँगल असं म्हटलं जातं. मग त्याच्यानंतर आहे राईट अँगल. मग राईट अँगल म्हणजे काय? तर एक्झॅक्ट 90 डिग्री. जेव्हा हे प्रोट्रॅक्टर तुम्ही अशा प्रकारे ठेवतात तेव्हा सेंटरला तुमचा इथे 90 डिग्री असतो. तर हा एक्झॅक्ट 90 डिग्री जेव्हा होईल तेव्हा त्याला राईट अँगल असं म्हणतात. त्याच्यानंतर थर्ड टाईप आहे इथे ऑब्ट्यूस अँगल. ऑब्ट्यूस अँगल म्हणजे ग्रेटर दॅन 90 डिग्री. मग प्रोट्रॅक्टर असं ठेवल्यावर बरोबर 90 डिग्रीपेक्षा जास्त आणि 180पेक्षा कमी असा जो अँगल असतो त्याला ऑब्ट्यूस अँगल असं म्हटलं जातं. मग हे असे मेन तीन प्रकार आहे इथे, ॲक्यूट अँगल, राईट अँगल आणि ऑब्ट्यूस अँगल. पुन्हा एकदा बघू. ॲक्यूट अँगल म्हणजे लेस दॅन 90 डिग्री. 0 डिग्री आणि 90 डिग्रीच्या मध्ये जे अँगल असतील, 10, 20, 30, 40, 70 असे जे अँगल्स असतील ते ॲक्यूट अँगलमध्ये येतात. त्याच्यानंतर राईट अँगल, एक्झॅक्ट 90 डिग्रीचा जो अँगल असेल त्याला राईट अँगल असं म्हटलं जातं. आणि ऑब्ट्यूस अँगल, ऑब्ट्यूस अँगल म्हणजे 90 डिग्रीपेक्षा मोठा पण 180 डिग्रीपेक्षा लहान असे जे अँगल्स असतील, म्हणजे 90च्या पुढे 100, 110, 120 असे 180पर्यंत जे अँगल असतील ते सगळे ऑब्ट्यूस अँगलमध्ये इथे येत असतात. हे तीन प्रकार झाले. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे स्ट्रेट अँगल. मग आता स्ट्रेट अँगल म्हणजे काय? तर एक्झॅक्ट 180 डिग्रीचा अँगल. तुमच्या प्रोट्रॅक्टरमध्ये 180 डिग्री असं जर आपण इथं ठेवलं बरोबर हे प्रोट्रॅक्टर, तर पूर्ण अँगल हा हाफ सर्कल पूर्ण तुमच्या हा 0 आणि 180 हा पूर्ण अँगल जेव्हा इथे बरोबर येतो ही लाईन 180वर, तेव्हा त्या अँगलला स्ट्रेट अँगल म्हणतात, कारण स्ट्रेट लाईनमध्ये येतो तो अँगल, म्हणून त्याला स्ट्रेट अँगल म्हणतात. 180 डिग्रीचा असतो तो. त्याच्यानंतर पाचवा आहे रिफ्लेक्स अँगल. मग आता रिफ्लेक्स अँगल म्हणजे काय, याच्यात बहुतेक मुलांचं कन्फ्युजन होतं. तर आता रिफ्लेक्स अँगल म्हणजे हा जो प्रोट्रॅक्टर असतो तुमचा हा उलटा ठेवायचा. अशा प्रकारे ठेवल्यानंतर 180 डिग्रीच्या नंतर येणार आहे, म्हणजे more than 180 degree but less than 360. म्हणजे पूर्ण सर्कल तुमचा 360 डिग्रीचा असतो, हे सर्कलमध्ये तुम्ही शिकले असाल. तर more than 180 and less than 360 degree जेव्हा अँगल असेल तेव्हा त्याला इथे रिफ्लेक्स अँगल असं म्हटलं जातं. 180पेक्षा जास्त म्हणजे पूर्ण 0, 90, 180 आणि मग 180पेक्षा जास्त, मग इथे कितीही असू शकतं हे असं इथपर्यंत, तर त्याला रिफ्लेक्स अँगल असं म्हटलं जातं. मग आणि लास्ट टाईप आहे याच्यामध्ये रिव्हॉल्युशन अँगल. रिव्हॉल्युशन अँगल म्हणजे पूर्ण तुमचा एक्झॅक्ट 360 डिग्रीचा अँगल, पूर्ण इथं 0, 90, 180 आणि इकडून पूर्ण असा तुमचा परत इथे 0पर्यंत जेव्हा हा पूर्ण अँगल इथे तयार होतो तेव्हा त्याला रिव्हॉल्युशन अँगल असं म्हटलं जातं. पुन्हा एकदा बघू, स्ट्रेट अँगल म्हणजे तुमचा 0, 90, 180, एक्झॅक्ट 180 डिग्रीचा जो अँगल असेल स्ट्रेट अँगल, त्याला <coughs> स्ट्रेट अँगल असं म्हटलं जातं इथे. त्याच्यानंतर रिफ्लेक्स अँगल. रिफ्लेक्स अँगल म्हणजे more than 180 degree and less than 360 degree व 180पेक्षा जास्त 360पेक्षा कमी असा जो अँगल असेल त्याला रिफ्लेक्स अँगल असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आहे रिव्हॉल्युशन अँगल. रिव्हॉल्युशन अँगल म्हणजे एक्झॅक्ट 360 डिग्रीचा जो अँगल असेल, म्हणजे 180पेक्षा जास्त, एक्झॅक्ट 360, पूर्ण तुमचा सर्कल जो असतो तो 360 डिग्रीचा असतो, तर हा अँगल जो आहे मग पूर्ण 360 डिग्रीचा जेव्हा असेल तेव्हा त्याला रिव्हॉल्युशन अँगल असं म्हटलं जातं. तर हे होते टाईप्स ऑफ अँगल. पुन्हा एकदा बघून घ्या, acute angle, right angle, obtuse angle आणि नंतर straight angle, reflex angle, revolution angle, असे हे अँगल्सचे 6 असे मेन टाईप्स आहेत. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबतसुद्धा शेअर करा. तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंट्समध्ये पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.